नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांचा उद्या नांदेड दौरा. सकल मराठा समाज संवाद बैठकीला करणार मार्गदर्शन. उद्या दिनांक 4 रोजी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे नांदेड दौऱ्यावर येत असून आमरण उपोषण तात्पुरतं स्थगित केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी संवाद दौरा आयोजित केला आहे. दिनांक 3 रोजी ते बीड, धाराशिव तर 4 मार्च रोजी दुपारपर्यंत सोलापूर तर सायंकाळनंतर नांदेड शहरात दाखल होणार आहेत. मराठा आरक्षणाची पुढील रणनीती ठरवण्यासाठी ते नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधवांसोबत संवाद बैठक घेणार असून सदरील बैठकीत ते समाजाला मार्गदर्शनपर संवाद साधण्यासाठी सायंकाळी 7:30 वाजच्या सुमारास चांदोजी मंगल कार्यालय, कॅनल रोड, नांदेड येथे उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वी ते देशमुख परिवाराच्या विवाह सोहळ्यास अर्धापूर रोडवरील विठ्ठलराव देशमुख मंगल कार्यालय येथे हजेरी लावून बैठकीला येतील. तेव्हा सदरील तातडीची आणि महत्त्वपूर्ण बैठकीला नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील आणि गावागावातील गरजवंत मराठ्यांनी मनोज जरांगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाजाकडून मराठा सेवक श्याम पाटील वडजे यांनी केले आहे.
सर्वांना सहस्ने जाऊ. उद्या दिनांक 4 मार्च 2024 रोजी सोमवारी सायंकाळी 6 वाजता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे नांदेड शहरामध्ये दाखल होत असून मराठा आरक्षणाच्या पुढील आंदोलनाच्या दिशेच्या अनुषंगाने उद्या सायंकाळी 7:30 वाजता चांदोजीराव पावडे मंगल कार्यालय येथे मराठा समाजाची एक संवाद बैठक पार पडणार आहे. त्यापूर्वी विठ्ठलराव देशमुख मंगल कार्यालय, अर्धापूर रोड, नांदेड येथे देशमुख परिवारांच्या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावून ते संवाद बैठकीत उपस्थित राहणार आहेत. नांदेड जिल्ह्यातील 16च्या 16 तालुक्यातील सर्व समाज बांधवांना एक नम्रतेचं आव्हान करण्यात येते की आपल्या संघर्ष योद्ध्याचे मनोगत ऐकण्यासाठी किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने उद्या कार्यक्रमस्थळी उपस्थित राहायचे.